हाय हॅलो नमस्कार, मी मुक्ता स्वागत करते तुमचं माझं एक तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सकाळी सकाळी मी सगळी कामं करून घेतली आणि आता बघा मी कुठं निघाली तर व्हिडिओ पूर्ण बघा. लादी भांडे मी करून घेतली आणि जेवण पण बनवून घेतले. आता मी बाहेर जाणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. इथे मी सर्व सफेद कपडे एका बादलीमध्ये भिजत टाकून ठेवलेत. आता मी दुसरे कलरचे कपडे धुवून घेते. पहिले सफेद कपडे उशिराने धुते. इथं माझे कपडे धुवायला सुरुवात झालेली आहे. सर्व कामं माझी पूर्ण झालेली आहे आणि आज आहे चौदा डिसेंबर. चौदा डिसेंबरला गोपीनाथ मुंडे साहेबांची पुण्यतिथी असते. त्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमाला आम्ही निघालेलो आहे. त्या कार्यक्रमाला आम्ही तयारी करून आता निघालेलो आहे. तिथे कार्य कीर्तनाचा कार्यक्रम असतो.
कोण्या गावचे? परळीचे. आम्हाला दुसऱ्या राज्यातही लोक म्हणतात परळीचे, मग गोपीनाथ मुंडेची परळी का? ही ओळख कोणी दिली? मुंडे साहेबांना दिली. वंजारी समाज काय आहे? या वंजारी समाजाची ओळख देशामध्ये नाथरा गावापासून दिल्लीच्या तख्तापर्यंत कोणी करून दिली? लोकनेते मुंडे साहेबांनी निर्माण करून दिली. आज तुमच्या जयंतीसाठी येत असताना मी प्रत्येक चौकामध्ये हे बॅनर पाहिले तुमचे मुंडे साहेबांचे, मन भरून आलं. बस काही नाही म्हणलं, वा आपल्या साहेबांचे मुंबईमध्ये आज जाऊन चौदा वर्ष होते येत महाराज, बारा वर्ष झाले, अकरावी पुण्यतिथी. आजही माझ्या मुंडे साहेबांचे जयंतीचे बॅनर जर आम्हाला मुंबईत पाहायला मिळतात, याच्यासारखा दुसरा स्वाभिमान नाही, काही नाही महाराज. अंगावर काटा येतो सांगताना, अंतकरण भाजतं महाराज, आनंद वाटला, बस काही नाही म्हटलं. आणि
कीर्तनाचा कार्यक्रम झाला नंतर आम्ही तिथं महाप्रसाद होता, महाप्रसाद घेतला आणि आम्ही तिथून घरी आलो. घरी आल्याच्या नंतर मी ब्लाऊजची कटिंग करून घेतली. पहिले अस्तर घेऊन अस्तरवरती मार्किंग करून घेतली. माझ्याकडे पेपर पॅटर्न असतात, ज्या लेडीज माझ्याकडे नेहमी येतात त्यांचे माझ्याकडे पेपर पॅटर्न असतात, मी ते रेडी करून ठेवते. मग पुन्हा त्याच्यावरतीच मार्किंग करून ब्लाऊज कटिंग करते. तर इथे मी अस्तरवरती कटिंग करून घेतली. नंतर अस्तर ब्लाऊज पीसवरती ठेवून त्याची पण कटिंग करून घेतली आणि बघा माग मागच्या गळ्याचा पण आकार देऊन घेतलाय आणि मागचा गळा पण रेडी करून घेतलाय, मागचा भाग रेडी करून घेतलाय. आता पुढचा भाग पण मी रेडी करून घेतलाय. दोन्ही भाग माझे रेडी आहे. आता मी शोल्डर जोडून ब्लाऊज पूर्ण करून घेते. पाठीमागचा भाग रेडी झालेला आहे, कमरपट्टी लावून घेतलेली आहे आणि पूर्ण माझा ब्लाऊज पण इथे रेडी झालेला आहे. ब्लाऊज शिवून झालाय. आता मी जेवणाची सुरुवात करते. बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे हा. ब्लाऊज एकदम फिनिशिंगमध्ये आहे. आता इथे मी जेवणाची तयारी करते. तर मी आज पुरी भाजी बनवायचा विचार केला आहे. तर मी इथे प्रथम पीठ मळून पुऱ्या बनवून घेतल्या, पुऱ्या तळून घेतल्या, भाजी बनवून घेतली. चला तर आता इथे मी जेवण करून घेते.
पुरी भाजी आणि श्रीखंड आणलेलं. आता इथं आम्ही जेवायला बसलो आहे. जेवण बनवून झालं. आता मला एक कस्टमरची साडी द्यायची होती, तर मी त्या साडीची फॉल बिडिंग करून घेणार आहे. तर इथं साडीला मी फॉल लावून घेतले. मशीनवरती पहिली बिडिंग करून घेतली, नंतर हाताने फॉल लावून घेतले. आता साडी माझी इथे रेडी झालेली आहे. बघा व्यवस्थित असं मस्त फॉल लावून घेतलेला आहे, एकदम बारीक हात शिलाई घालून घेतली. मग इथं माझी साडी रेडी झाली. आता मी साडीची घडी घालून ठेवते. आणि त्या साडीवरच्या ब्लाऊजचं मला लटकन बनवायचं होतं. ब्लाऊज मी अगोदरच रेडी करून ठेवला होता. तर मी इथं कपड्याची नोट बनवते. कपड्याची नोट अशी रेडी करून घेतली आणि त्याला डबलचं म्हणजे तीन याचे मला लटकन बनवायचे आहेत. तीन गोंडे पाहिजे त्या लटकनला. तर मी असे रेडी करून घेतलेत. इथे बघा पूर्ण दोरी रेडी आहे, दोन्ही बाजूच्या दोन दोऱ्या.